नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नाथ साहेबाचा जे आता आपलं देवस्थानचं जे कामकाज चालू आहे गावाच्या वतीने, ते गावांनी ह्या बाबतीत सगळ्यांनी, अख्ख्या गावकऱ्यांनी या जमिनीच्या बाबतीत सगळ्यांनी पुढाकार घेऊन तहसीलदारांना आपल्याला शुक्रवारी पत्र घेऊन जायचे, त्यावेळेस सगळ्या अख्ख्या ग्रामस्थांनी येऊन पत्र घेऊन जायचे आणि जी देवाची सेवा करणारी लोक आहेत ती त्यांचं सगळं उदरनिर्वाह त्या जमिनी आहे, त्या जमिनीकरता अख्ख्या गावकऱ्यांनी त्यांना मदत करायची, ती जमीन देवस्थानच्या ताब्यात यायची, त्यांच्या उत्पन्नातून गुरुवांची रोजीरोटी चालली पाहिजे, ही ग्रामस्थांची जबाबदारी आणि त्या जबाबदारीला त्यांच्या मागं अख्खे ग्रामस्थ उभे आहेत आणि ते उभे राहण्याला अख्खी सगळे अख्खे गावकरी आपल्याला मदत करणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आज या ठिकाणी काळ भैरवनाथ ट्रस्ट सासवड यांनी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, याचं मुख्य उद्दिष्ट भैरवनाथाची जी जमीन आहे ती गेली पाच पन्नास वर्ष किंवा अधिक वर्ष झाली ही टकले कुटुंबियांकडं मेहनत करण्यासाठी किंवा कसण्यासाठी दिलेली आहे आणि त्याच्यातील अर्ध उत्पन्न मंदिराच्या खर्चासाठी त्यांनी देणं अपेक्षित आहे. परंतु ते अपेक्षित असताना सुद्धा दत्तात्रय टकले हे श्रद्धावान होते, त्यांनी ते हयात असेपर्यंत मंदिराला अर्ध उत्पन्न दिलेलं आहे. परंतु त्यांची नंतरची जी वारसदार आहेत हे स्वार्थी बुद्धीचे आहेत आणि त्यांनी देवस्थानला देणार देण्यात येणारं अर्ध उत्पन्न बंद केलेले आहे आणि त्यामुळं मंदिराचे नित्य उपचार जे चालव चालवायचे ते आम्हाला चालवणं कठीण झालेलं आहे. तरी सुद्धा ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही ते पूर्तता करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मुख्य म्हणजे पेशवे सरकारांनी जी ही जमीन दिलेली आहे हे देवस्थानच्या पूजा पूजा अर्चा, झाडलोट, दिवाबत्ती, नंदादीप, चौकडा इतर कामासाठी दिलेली आहे. उरलेलं उत्पन्न पुजाऱ्यांनी पूजेच्या बदल्यात घेण्याचं ठरलेलं आहे. तर असं असताना आज मंदिराला आपल्या उत्पन्न मर्यादित असल्यामुळं शेतीचं उत्पन्न हेच मुख्य भाग होता आणि ते तर बंद झालेलं आहे. त्यामुळं आमची दहा बारा कुटुंब या ठिकाणी जी पूजे अर्चेमध्ये होती त्यातली आज पाच सात कुटुंब शिल्लक राहिलेली आहेत. बाकी उदरनिर्वाहासाठी बाहेर गावी निघून गेलेत.
तरी उरलेली कुटुंब या ठिकाणी मंदिरात सेवेसाठी जर राहायची असतील तर सोर्स ऑफ इन्कम त्यांना शेतीचाच आहे आणि ती शेती पुन्हा ग्रामस्थांच्या पाठिंब्यानं आम्हाला मिळावी आणि त्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावं तरच आम्हाला ही जमीन पुन्हा प्राप्त होईल आणि देवाची पूजा अर्चा मनोभावे आणि पूर्ण वेळ फुल टाइम आम्हाला देवळात त्या सेवा देता येईल अशी मी या ठिकाणी विनंती करतो ग्रामस्थांना. तरी ग्रामस्थांनी घेतलेलं जे लिडिंग आहे हे असंच टिकवून हा लढा यशस्वी करावा आणि आपल्या भैरवनाथाची जमीन पुन्हा आपल्याला टकले कुटुंबाच्या कचाट्यातून मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो. नाथ साहेबाचे चांगले.
नाथ साहेबांचं चांगले. आत्तापर्यंत जे विषय झाले, गुरुवांना खरोखरच अत्यल्प उत्पन्न आहे आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळं करण्यासाठी कमी उत्पन्नामुळं पुढची चाल मिळत नाही त्यांना, त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, आपण जी जमीन दिली ती पहिली एक गुरुवांनी पण चूक केलेली की ग्रामस्थांच्या विचारात घेऊन ती जमीन द्यायला पाहिजे. थांबा जरा. आणि इथून पुढे सुद्धा आपण जरी ट्रस्टीच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने हा लढा दिला, जमीन ताब्यात मिळणारच आहे. जमीन कुठं जात नाही, देवाची जमीन आहे. आपल्या पाठीमागे देवाची ताकद आहे नाथ साहेबांची, त्याच्यामुळं ही जमीन मिळणारच आहे. परंतु ही जमीन मिळाल्यानंतर सुद्धा नियोजनबद्ध ट्रस्टीच्या अंडर कामकाज त्या जमिनीचं व्हावं. गुरुवां त्याच्या उत्पन्नाशी काय घेणं देणं नाही ट्रस्टीला सुद्धा, उत्पन्न गुरुवांना दिलंच पाहिजे आणि देण्यासाठी जमीन ताब्यात घ्यायची. फक्त त्याच्या त्या कंट्रोल पाहिजे त्या जमिनीवर ग्रामस्थांचं आणि ट्रस्टीचं, तरच परत ही दिवस येणार नाहीत. त्याची तयारी हां त्याची तयारी आत्ताच आपण ठेवली पाहिजे आणि त्या हिशोबाने सगळ्यांनी मिळून हा लढा देऊ आपण.
तरच कोण ताबा घेणार.
आणि आपल्याला जमीन नाथसाहेबांची ताकद आपल्या पाठीशी उभी असल्यामुळं ही जमीन आपल्याला परत मिळणार आहे. धन्यवाद.
आता जे काही लढा चाललेला आहे, ग्रामस्थ मागं आहेच आणि दिवसेंदिवस आता कुस्ती आखाडा, बैलगाड्या शर्यती दिवसेंदिवस सध्या जागा उपलब्ध नसल्यामुळं ही मालकीची जागा भैरवनाथ ट्रस्टची आहे, ही मिळावीच. तसेच ट्रस्टीच्या मा माध्यमातून गेले दीड व एक वर्ष जे काही कामं झाली नाहीत अशी कामं भरपूररित्या कामं झालेली आहेत. थ्री डी कलर काम आता चालू, लायटिंगचं असे असे बरेच उप उपक्रम होत आहेत, पण तरी ह्याचा मोबदला आम्हाला पाहिजे. गुरवांना सुद्धा मिळले म्हणजे त्यांचा अधिकार जरा कमी होईल मंदिरात मानण्यापेक्षा. उत्पन्न त्यांना मिळलं की आम्हाला इथं मंदिरात सुद्धा सोर्स राहील उत्पन्नाचा. असे मी एवढंच बोलतो. धन्यवाद.
चांगभले. ही काळभैरवनाथ जमीन ट्रस्ट सासवड ही जमिनीबाबत चाललेली ही चर्चा आहे. सगळी सगळ्या गावकऱ्यांनी आहे, सगळ्यांनी सहभागी झालेले आहेत. तर यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी उपस्थित राहून या देवस्थान जमिनी मिळण्याबाबत सगळ्यांनी ही करावं, मदत करावं.
चांगले. माझं नाव हेमा प्रशांत भैरवकर. मी मंदिराची पुजारी आहे. मंदिरामध्ये त्रिकाल पूजा असून
आम्ही सेवा करतो.
आम्ही सेवा करतो, पण तिन्ही वेळेला सकाळ, दुपार, संध्याकाळ देवाची साफसफाई, पूजा ही कंपल्सरी आमच्याकडे आहे आणि त्याच्यातून आम्हाला एकही रुपयाचं उत्पन्न नाहीये. आमची जमीन ज्या टकले कुटुंबियाकडे आहे ती आम्हाला मिळावी. त्या जमिनीतून उत्पन्नातून आम्ही आमचं उदरनिर्वाह करू, एवढीच एक देवाचरणी प्रार्थना, सगळ्या ग्रामस्थांचरणी प्रार्थना की जेणेकरून आमची जमीन आम्हाला मिळावी. चांगले.
या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने संपूर्ण पत्रकार मंडळी या ठिकाणी विशेषतः गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी सभा आहे त्या सभेच्या निमित्ताने आजची पत्रकार परिषद होती. वास्तविक पाहता काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट आता खऱ्या अर्थानं पुजारी जसं बापूंनी केला उल्लेख केला, आमच्या अध्यक्षांनी उल्लेख केला की देवस्थानच्या व्यवस्थेसाठी असणाऱ्या जमिनीचा हा लढा आहे आणि संपूर्ण ग्रामस्थांचं श्रद्धास्थान म्हणजे भैरवनाथ, काळभैरवनाथ आई जोगेश्वरी माता आहे आणि ह्याची व्यवस्था पाहण्यासाठी पुजारी मंडळी गेली कित्येक वर्षे म्हणजे त्यांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत आता जवळपास त्यांनी देवस्थानची व्यवस्था राखली. कुठलंही उत्पन्न नसताना सुद्धा त्यांनी एकही तासाची किंवा त्रिकालची पूजा असते त्याच्यामध्ये कसल्या प्रकारचा खंड पडू दिला नाही. वास्तविक पाहता आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करा, कारण घराची व्यवस्था राखताना आपल्याला खऱ्या अर्थानं कष्ट होतात, पण देवस्थानची पूजा राखताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. कुठल्याही उत्पन्नाची अपेक्षा न ठेवता त्यांनी आजपर्यंत पूजा केलेली आहे. दोन हजार तीन नंतर काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट अस्तित्वात आल्यानंतर कोट्यवधी रुपयाची कामं ट्रस्टच्या मार्फत झालेली आहेत. कामं झालेली नाहीत असं नाही, जवळपास त्यावेळेस सुद्धा दोन कोटी रुपयाचा सहकार महर्षी शिक्षण महर्षी चंदूकाका जगताप यांनी जीर्णोद्धार केला. त्या काळात गंगांना असतील, शांताराम बापू असतील, जी काही नंदू बापू दिवशी असतील, सल्लागार, ही सगळी मंडळी, पका बापू, ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये राबत होती. ह्या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं लक्ष घातलं. आज देवस्थानाला चांगलं स्वरूप आले ह्या मंडळींमुळे आणि ग्रामस्थांचं सुद्धा योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. या माध्यमातून जी विकासात्मक काम आता तुम्हाला सगळे दिसतात ती काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून झालेली. जे काय परंपरा पुढे चालल्या त्या सगळ्या परंपरा सुरू करत आलो, परंतु जो मुख्य गाभा आहे, जी देवस्थानची व्यवस्था पाहतात पुजारी मंडळी, त्या पुजारी मंडळींना कुठेतरी न्याय दिला पाहिजे.
त्यांना न्याय नाही तर देवाला आपण मागणं केलं पाहिजे की काळभैरव, जसं राजाभाऊंनी सांगितलं, काळभैरव देव आज आपल्या पाठीमागे आहे. निश्चितपणे हा लढा शंभर टक्के यशस्वी होणार आहे आणि पुन्हा एकदा पुजारी मंडळींना अधिक चांगल्या पद्धतीने उत्साहितपणे त्या ठिकाणी या देवस्थानची व्यवस्थापन राखण्यात येईल. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंचं, आमच्या सर्व ट्रस्टचे असतील व्यवस्थापक, सगळे अध्यक्ष, सर्व मंडळींचं मी आभार व्यक्त करतो, ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. आजची पत्रकार परिषद संपली असे.